जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवे भोकरदन शाळेत शाळा पूर्व तयारी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. भोकरदन शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवे भोकरदन शाळेत आज दिनांक 20 एप्रिल 2024 शनिवार रोजी सकाळी शाळा पूर्व तयारी मेळावा केंद्रप्रमुख आर एस सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घेऊन मुलांचे शारीरिक विकास, दोरीवर उड्या तसेच चित्रात रंग भरणे, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषा विकास, गणनपूर्ण तयारी अशा विविध या उपक्रमाचे सराव विद्यार्थ्यांकडून घेऊन यावेळी पालकांना शाळेतले पहिले पाऊल या सराव पुस्तकाचे वाटप करून पालकांनी उन्हाळी सुट्टीतील दिवसात या पुस्तकाचा सराव विद्यार्थ्यांकडून करून घेण्याचे यावेळी आवाहन मुख्याध्यापक अंगद चमकुरे यांनी यावेळी उपस्थित पालकांना केले. तर यावेळी प्रगती पाटील कळमकर, विजय ताटे, विजय सुसर, शालेय समितीच्या अध्यक्षा रुखसानाबी रहीमशाह, महादू शिंदे, मुमताज बाबा तडवी, शबाना फारुख तडवी आणि साबेरा कय्यूम कुरेशी, रिया शफीक कादरी, देवेंद्र फुसे, संदीप कांबळे मंगरे तसेच रहीम शब्बीर शाह यांच्यासह पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली शाळा, आपली शाळा. एकच शाळा वर गेलाच घ्या. एकच शाळा, एकच शाळा, जोरात, जिल्हा परिषदेची शाळा. उभं राहा. उभं राहा, वर दाखवा चेहरा. तो काय केला? शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम कोणी केलं तर ते जिजाबाईने केलं. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे, पालक म्हणून, तुम्ही माता म्हणून, आई म्हणून तुम्ही काय करायचंय की मुलांकडे शिक्षणाच्या बाबतीत अधिक लक्ष द्यायचंय. सर्व 20/4/2024 शनिवार शाळा पूर्व तयारी मेळावा नवे भोकरदन शाळेत आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आम्ही सर्व सहकारी, शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व विद्यार्थ्यांना शाळा पूर्वतयारी पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षात प्रवेश ज्या मुलांना घ्यायचा आहे त्यांना या सुट्ट्यामध्ये तो असलेला अभ्यास आहे तो अभ्यास या ठिकाणी त्यांनी आईकडून सोडून घ्यायचा आहे. तसं गुरुपाने त्यावर मार्गदर्शन केलं जाणार आहे. अशा पद्धतीचे रंग भरणे, चित्र ओळखणे अशा पद्धतीचं एक पुस्तक सुट्टीत पूर्ण त्या विद्यार्थ्याची पूर्वतयारी या ठिकाणी त्या माईने घरात शिक्षण असलेल्या कुणीतरी व्यक्तीने या ठिकाणी या मुलांचं हे पुस्तक शासनाकडून आलेलं पूर्ण करून घ्यायचं आहे. म्हणून त्यांची पहिलीमध्ये येण्याची जी पायाभरणी आहे ती पक्की होईल आणि त्यांचं पुढील शिक्षण सोयीचं होईल यासाठीचा असलेला शाळा पूर्वतयारीचा उपक्रम शासनाकडून या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यासाठी अतिशय विद्यार्थ्यांसाठी पालकांना जर अतिशय या कार्यक्रमात या पुस्तिकेमध्ये सोडून घेण्या सुट्टीमध्ये जर उपयोग केला तर अतिशय विद्यार्थ्यांच्या फायद्याचा या ठिकाणी हा उपक्रम होणार आहे. म्हणून हा उपक्रम या ठिकाणी शासनामार्फत घेतलेला आहे, आज ठेवलेला आहे. सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल, सहकार्य केल्याबद्दल या ठिकाणी सर्वांचे मुख्याध्यापक म्हणून मी या ठिकाणी आभार व्यक्त करून थांबतो.